नमस्कार, मी संभाजी आरमार दिव्यांग शहर प्रमुख वासुदेव होनकोंबडे. आज अ, जनता राज्य चॅनलचा दुसरा वर्धापन दिनानिमित्त आमच्या संभाजी आरमार दिव्यांग संघटनेकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि मी या माध्यमातून सांगतो की आमच्या दिव्यांगाच्या जे काही अडीअडचणी असतील, आपल्या चॅनलमार्फत अ, अ, त्याचं सव म्हणजे अ, न्यायनिवाडा करून द्यावा. तसेच आमच्या क पाठीशी सतत खंबीरपणे स उभा राहावे, जेणेकरून संभाजी आरमार अ, आमचे श्रीका स संस्थापक अध्यक्ष श्रीकांत बापू डांगे ज्याप्रमाणे आमच्या पाठीशी आहेत, त्याप्रमाणे तुम्ही पण आमच्या पाठीशी राहून आमच्या दिव्यांगाच्या सर्व अडचण अडीअडचणीवर मात करून आम्हाला अ, म मदत करावी. एवढंच बोलून मी माझे अ, दोन शब्द संपवतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा अ, जनता राज्य न्यूज चॅनलला हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.